आणि मग नंतर इथलं असं यंदा कोणता साप असतो ना, असं करतो.
जय शिवराय मित्रांनो. तर आज आहे रविवार, म्हणून माझा मित्र मला बोलवत होता द्राक्ष खायला. तर सकाळी काय जमलं नाही, पेपर होते. तर तुम्ही ती पुढं बघताय, ती मित्राचं द्राक्षाची बाग आहे ना, तिथं त्यांचं घर आहे छोटंसं, तुम्ही बघू शकताय पांढऱ्या कलरचं. तर आम्ही तिथं जाणार आहे. इथे छोटा घाट आहे, तुम्ही बघू शकताय, असा वर आहे घाट. तुम्हाला मी दाखवतो जाता जाता, चला. तर आता आम्ही पोचलो आहे. जरा इथनं वर आले की मित्राची बाग इथं दिसत्या. तर हा विट्यापासून मूळ स्थान रेवण सिद्धाचा रस्ता आहे, तुम्ही बघू शकताय वर. इथनं विट्याची पालखी जाते. चला तुम्हाला मित्राचं रान दाखवतो. आणि ही माझी बहीण, हाय कर. तुम्ही एकदा व्ह्यू बघा इथला. तो चलो मेरे फ्रेंड को ढूंढते कहाँ तो गया. दोस्त यहाँ पर है. तर आता मी माझ्या मित्रापाशी आलो, तुम्ही बघू शकताय. हाय कर श्रवण. तर आम्ही आता बैलगाडा खेळणार आहे, चला खेळूया.
इकडचा एक बैल आला नाही. अरे कोणतरी सुटल्या म्हणा.
म्हातारीकडे आमची आईच राहणार.
मी मी काय सांगितलं माहिती का?
हाय गाईज,
हा.
आणि
तर तुम्ही बघू शकताय माझे मित्र मला द्राक्ष द्यायला लागलेत.
तुला मी होतं.
अरे थांब की एक खाऊ दे.
आणि
तुम्ही बघू शकताय द्राक्षी.
अजिबात तुझी अजिबात. हा, तर पडून माझं राहू दे, देवाची बरोबर खाऊ दे, मला आशीर्वाद लागू दे.
दोन दोन नको, एक खातो. एक आधी मग दुसरं.
आणि एक नाही आणि म्हणलंय ते आता काहीतरी बाग वगैरे करतो, तुला काय करायचं म्हणलं मी.
हा हा हा, बाग बाग.
हम्म हम्म.
हा हा, काय द्यायचं नाही कोणाला अजिबात.
ए सोन्या, तू पुढे पळ, तुझ्या मागे पळताय.
तर आता आम्ही कुत्र पळवणार आहे. चला मित्र पळवतोय, चला दाखवतो तुम्हाला.
सोन्या,
ही टाकतील का ते याचं बोल? मला ही पिशवी दे.
तिथून आपण आता जुन्या घ्यायला लागलो नाही, चार पाच वाजता येतो, कारण लय वेळ झाला आणि सारखं झालं मागं
झालं, उठ. इकडे इकडे इकडे
ए तिकडे तिकडे ए तिकडे जाऊया.
सगळी मशीन घेत घेत नाही आणि ह्याला येत नाही,
या इकडे नको. खाली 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 खाली.
हो, ही का नाही झाली, हा? ही पिशवी व्हायची असू दे मला दे.
या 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 मागं, या मागं.
काय बोलू?
अरे व्हिडिओ होती की, व्हिडिओ होती.
चल वन टू थ्री. I तर बैलगाड्याच्या पेक्षा कुत्र्याची शर्यत लागल्या. तर तुम्हाला श्रवणचा भाव माहिती सांगणार आहे. द्राक्षी लावायला काय काय करायला लागतंय?
द्राक्षी लावाय आधी बाग बाग लावायची. बाग लावून परत ना औषध बिवषध सोडायचं, खात टाकायचं. खात टाकून मग औषध मारायचं. परत ना औषध मारून झाल्यावर मग ते बघ हातरायचं असलं असते नाही ते पाईप पाईप हे हे करायची, असलं डाम टाकायचं, तारा ओढून घ्यायच्या.
पाईप.
परत ना मग झाड एवढं असतंय ते एवढं असं मोठं होत जातं. मग परत ना त्याला पाला बिला येते ती. मग परत ना एकदा खात टाकायचं, खात टाकून औषधी मारायचं. आणि मग काही असली घडे येत आहेत. आणि ही घडे ह्याला पुण्याला, मुंबईला असे जातात ग, बाहेरच्या देशात जात आहेत. आता मी एक कापून दाखवतो तुम्हाला. ही घड आहे बघा, बघा एक खांब दाखवतो तुम्हाला. बघा अजून एक घड आहे, इधर आहे. मी कापतो आता.
हो का, हे मी आता प्रणेशला देत आहे.
तर चला, आज मी श्रवणला देत आहे. <laughs> चला तर
आता देत नसतो. हा,
हा चालतंय चालतंय <laughs> चालतंय. तर आता श्रवणचा भैया तुम्हाला इथली सुळेवाडीची सगळी माहिती सांगणार आहे.
तिथं दोन चार बागा आहेत द्राक्षाची. तिथं हवद आहे. असं आपलं सगळं मका दिसत दिस दिसत आहे. इकडं रेणावीकर रेणावीची रस्ता. इकडं असं पूर्ण आज जंगल आहे. हवे
आत वेगवेगळे प्राणी आहेत.
आत वेगवेगळे प्राणी आहेत. ससा, नाग, परत ना नागिन
मोठे बिल्डिंग आहे.
आणि मग नंतर इथला असं यंदा कोणता साप असतो ना, असं करतो असं करतो.
इकडे मोठे मोठे बिल्डिंग आहेत.
इकडे मोठे मोठे बिल्डिंग आहे. तिथं एक लांब तुम्हाला दिसत आहे का? अं, काय तलाव आहे तिकडं आहे, तलाव एक आहे, इकडे एक तलाव आहे.
आणि माझा भैया माझा भैया माझा भैया त्या तलावात असं करत आहे. आणि याला श्रवणचा बाप रोज इथं टट्टी करा येत आहे.
तर आता श्रवण माहिती देतोय ही दोघं. सांग श्रवण.
तिकडे जंगल आहे व इकडे सुळकाईचे मंदिर आहे. तिथे अकॅडमी आहे.
अकॅडमी
सुळकाई सुळकाई त्या कडाला पाईपलाईन चालू आहेत.
सुहास भैयांची.
सुहासभाई यांचे पाईपलाईन चालू आहेत. इकडे रेवसीदा जाण्यासाठी
श्रवण हे काय आहे?
हे शेत आहे. आपला उन्हाळा चालू आहे म्हणून आपण त्याच्यात कागद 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 हातरणार आहे. मग टेंबूच्या टेंबूच्या पाईपलाईन चालू आहे. तिथून तिथून आपल्याला पाणी पाणी येणार आहे. इथं आपण पाणी साठवणार आहे.
इथनं असं जाऊन तिकडनं येतो.
हाताला धरून जावा.
दिसायला देवले माल ग,
गाडावर
ए,
दिसायला तेवढा माल ग.
दिसायला पिवळा माल, गाडावर दिसत पिवळा माल.
कुठलं गाणं कुठलं म्हणा, कुठलं कुठलं म्हणा, कुठलं म्हणा,
अगं दिसायला तेवढा माल ग, दिसायला
अरे गाडावर दिसत पिवळा माल.
कुठलं पानाचं पडद बोल्या.
काय कुठलं कुठलं
हा पानाचा पडदा बोल्या, ऐक माझा गाणं, मला गाऊ नको मला शरमान.
वर बोल्या, ऐक माझा गाणं, मगीर मला गाऊ नको मला शरमान. तर आता संध्याकाळ झाली आहे. तर तुम्ही बघू शकताय काकीनं किती द्राक्षे दिलेत. आ, किती जड आहे पिशवी, उचल नाही असं घे उचलायला. तर चला, अ, आता काय करायचं बघू पुढं.